बाहेर चालल्या चालल्या होतो तिथं.
तर नमस्कार मंडळी, मी रणजित जाधव परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो ना. आज तर गौरी गणपती विसर्जन, तर चालल्या मामाजी इथं गौरी गणपती विसर्जनला. तर तुम्हाला पण व्हिडिओमध्ये भरपूर मजा येईल, बघित राहा किती मजा करतील त्या. तर चला भेटू डायरेक्ट आता हेडूसनला. बघा पोचलो आता मामांची घराच्या रांगे. बघा मस्तपैकी छप्पर लावलेला मामा सगळ्या वर्षी. त्याच्यामुळं काही पाहुण्यांचा हाल झालेलं नाही. पावसान पण सगळी मस्त मजा केलेली आहे पाहुणे पण. हा नाही हे बघा इथं चालले आता
सफेद पिशवी होती ना.
हे बघा व्हाईट वाटाणा उखराला घेतले आणि म्हणजे नाही उखरून झालेलं म्हणजे सांबार का मामा, सांबार चटणी, मिसल पाव. याला लय पट्ट, याचा तोंड बघा. मिसल पाव ना आज मामांची इथं बेत मिसल पाव ना बाय, मिसल पाव. तर चला आता पाया पडतो मस्त बाप्पाची आणि आज करतील फुल धमाल, ती पण दाखवतो तुम्हाला. हे बघा हिस्सा रस्ता. तर बघून घ्या. हे बघा हे बघा गणपती बाप्पा. आता मस्त एक पाया पडतो, मग खाली जातो, मग आम्हाला हेल्प करायला जराशी काही पाहिजे असेल हेल्प तर. मंडळी आरती चालू झाली बघा. आता तुम्हाला दाखवतात जयदेव जयदेव बोलणारी माणसं अलगच. दोन तीन जणांनाच आरती आहेत आणि ह्यो एक जयदेव जयदेव वाला.
दर्शन.
ए मोरया.
हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. पाहुणी बघा किती मस्त बघा. बाय नाव का तुझा? हा ध्रुवी. ध्रुवी का? हा ध्रुवी नाव बघा किती मस्त क्यूट. इकडे बघ बाय, ऐकर ऐकर. हा नाही इकडं चालू आहे तो मिसल पाव.
हॅलो
हे मामी घेतले मिरच्या खापाला, मग कांदा कापून ठेवलेला. तर मिसल पाव खायला घेतले आणि
मी इतराला कुठं जाऊ?
सगळे पोरं ये बघा.
अरे जरा असा जरा
हे आता
सायराला आम्ही जिंदा वाटतं.
नक्षत्र.
ए नाव का तुझं? नाव का? नाव का?
ए नाव सांग, नाव सांग
लवकर नाव सांग का तुझा?
सांग.
के नाव? सायरा. ना आता सांगता तुम्हाला कोणी कोणी किती किती पाव घालेल सांगते या बघा आता.
अरे कावा काशी
दो दो ये दो है. मैं हूँ ये वन ये
पाच तरी सांग.
हम्म
मेरा सब खत्म होते हैं सारा.
हम्म.
बस कर.
एकदम.
मग तुम्हाला भाजी द्या, आता याची लावली भाजी
बोललास रे.
ना पूर्वानी किती घेतले?
चौथा
चौथा पाव बोलते बघा. चार.
माझे तीन कपलात आहे.
पावणे
तुझं किती कापलं?
तीन.
तीन. टिंकू
माझा अजून एक चाललंय.
स्नेहा पावच काय
टिंकू तर सेकंड. दोन दोन पाव होतेच कापलं नाही. बच्चू किती किती पाव घालं?
दोन.
दोन घालं. हा, दोन. तर इथं वाढेल क्वांटिटी. किती आहे क्रिश? चार पाच चार
चाची जसा.
तीन. त्यात दोन ज्या कमी चांगली आणि दुसरी मंडळी बसलेली आहे. काय आपला मिसल पाव, मिसल पाव खायला ती पण दाखवता नाही. बघा ही सायरा बघा किती मस्ती करतात आता. ए किती दोन पाव खाल्ले ना तुम्ही?
तिकडे बघ.
हा ए सायरा, दोन पाव खाल्ले ना?
दोन पाव खाल्ली तू? नाही.
ही बघा आता आई ना मामाचा बसले आणि मावशी बसले.
बापा तर वाटत
बाबा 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 बाय.
बाबा बोलते.
तेजू टेन्शन मध्ये येईल.
तर मंडळी आता बघा मामा देव बाप्पाला घर दाखवतो आता. हे बघा या मा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगल मूर्ती
बोला ना काही चुकला माकला असेल तर माफ करा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले चैन पडेना.
मंगल मूर्ती मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए ध्रुव फेक लवकर लवकर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
हा चिंगम, 1 रुपयाचा चिंगम, 1 रुपयाचा चिंगम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
अर्धा लाडू चंद्रावर, एक लाडू फुटला.
माझा मोबाईल वरती असेल किरीस
बस बस बस. दोन डब्बा मध्ये आले. नीट आहे, गुतू नका. हा बरोबर. बघा गणपती आलेलो आहे दादा, तुम्हाला दाखवत आहे बघा. एडुसन गावात आलेलो आहेत गणपती. पायऱ्या चरल्या चरल्या झोप तिथं.
गणपती बाप्पा.